नमस्कार, आज आपण पाहणार आहोत थंडी स्पेशल आरोग्यदायी असे शक्तिवर्धक पौष्टिक असे dinkache ladoo किंवा ड्रायफ्रूट्स लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी खजूर, अर्धी वाटी पिस्ता, पाऊण वाटी बदाम, 1/3 वाटी काजू, 1/3 वाटी डिंक आणि शेंगदाणे ऑप्शनल आहेत, 1/3 वाटी तीळ, 2 वाटी खिसलेलं खोबरं, 1/3 वाटी हळीव. शेंगदाणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, मी यामध्ये घातलेले नाही आहेत, मी फक्त दाखवायसाठी ते साहित्यामध्ये ॲड केलेले आहेत. सर्वप्रथम आपण पॅन गरम करत ठेवूयात. यामध्ये आपण कोरडे पदार्थ आधी भाजून घेऊयात. हळीव आपण घेतले आहेत भाजण्यासाठी. हळीव हे अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे जो आपण रोजच्या आहारात समाविष्ट करून घेऊ शकतो. याच्यामध्ये लोह, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, याच्यामुळे आपलं हिमोग्लोबिन वाढतं. तर आपण हळीवाची खीर किंवा हळीव भिजवून खाऊ शकतो रोज. हळीव आपले अशा प्रकारे भाजायचे आहेत, थोडेसे तडतड उडेपर्यंत, आणि नंतर ते आपण काढून घेऊयात. त्यानंतर आपण तीळ भाजूयात. तीळ ही भाजायला फार हलके असतात म्हणून सतत हलवत राहायचं. तीळ ही अतिशय पौष्टिक असे आहेत, याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियमचा भरपूर साठा असतो, फायबरही भरपूर प्रमाणात असतात, त्याच्यामुळे हाडे मजबूत करण्यासाठी भरपूर उपयुक्त असं आहे तीळ. आता आपण वेलची गरम करून घेऊयात. वेलची गरम अशासाठी करायची आहे कारण की ती पटकन बारीक आणि फाईन पावडर अशी होते त्याची, म्हणून ती थोडीशी गरम करून घेऊयात आणि ती काढून घेऊयात. बघत आहात, अशा प्रकारे फुलली की मग काढायची आहे ती. आता आपण पिस्ता भाजून घेऊयात. जर तुमच्याकडे पिस्ता भाजलेला तुम्ही आणलेला असेल, रोस्टेड पिस्ताही भेटतो, तर तुम्ही पिस्ता भाजण्याची काहीच गरज नाही, तसंच तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता.
अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे आपल्याला पिस्ता, म्हणजे एकसारखे भाजले जातील. आता यानंतर आपण खोबरे भाजायचं आहे. किसलेलं खोबरं भाजायचं आहे, कोरडंच भाजायचं आहे, कारण की याला स्वतःचं तेल असतं ते सुटतं, म्हणून ते कोरडंच भाजायचं. अशा प्रकारे खोबरंही एकसारखं भाजण्यासाठी सतत हलवत राहायचं आहे. जास्त लाल होऊन द्यायचं नाही आहे आपल्याला खोबरं, मीडियम असं भाजायचं आहे. फक्त त्याच्या आतला जो कच्चापणा आहे तो जाईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. हलकासा लाल रंग येईपर्यंत भाजायचा आणि काढून घ्यायचा. आता आपण तुपामधले पदार्थ भाजून घेऊया. त्यासाठी आपण तूप ॲड केलेलं आहे पॅनमध्ये आणि आपण बदाम घेतलेले आहेत भाजायला. अशा प्रकारे आपण आता बदाम भाजून घेऊया. बदामही सतत हलवत राहायचे, म्हणजे ते एकसारखे भाजले जातात, नाहीतर एका साईडने करपतात आणि एका साईडून कच्चे राहतात, म्हणून सतत हलवत राहायचे आपण बदाम. तर बदाम काढून घेतले. यानंतर ना आपण परत थोडंसं तूप ॲड करूया आणि यामध्ये काजू भाजून घेऊयात आपण. काजू तर फार लगेच भाजले जातात, त्याच्यामुळे फार वेळ भाजायचे नाही आहेत, लगेच काढून घ्यायचे आहेत. तर याच्यानंतर ना अंजीर भाजायचे आहेत. अंजीर मी अख्खेच टाकलेत, कारण की पॅन गरम होता, कट करायला मला वेळ नाही भेटला, म्हणून मी अंजीर अख्खेच भाजलेत. तुम्ही कट करून भाजू शकता. आता परत आपण तूप ॲड करूया. आता थोडंसं जास्त तूप ॲड करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला यामध्ये डिंक भाजून घ्यायचा आहे. आता जो आपण 1/3 वाटी घेतलेला डिंक आहे तो यामध्ये टाकून घेऊयात. तुम्ही बघतच असाल तुपामध्ये टाकल्यानंतर डिंक कसा फुलायला लागलेला आहे. असा आपण हलवत हलवत तो पूर्ण फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित, कच्चा राहिला नाही पाहिजे. तुम्ही बघत असाल आता तो फुललेला आहे छान. आता तो आपण काढून घेऊयात.
डिंक काढून घेऊ आणि डिंक गरमच बारीक करायचा आहे. मी इथे तो वाटीने किंवा ग्लासने बारीक करून घ्यायचा आहे. आता या तुपामध्ये आपण खजूर ॲड करत आहोत. खजूर ही आपण भाजून घ्यायची आहे तुपात, कारण की तिथे तुपात भाजलेली खजूर खाण्यासाठी खूप छान लागते, एक वेगळीच टेस्ट तिला येते, म्हणून तुपात भाजायची आहे. हे आहे आपलं सर्व भाजलेलं साहित्य. सर्वप्रथम आपण बदाम बारीक करून घेऊयात. उघडधोबडच करायचे आहेत बारीक आणि पिस्ता आणि काजू एकत्र बारीक करायचे आहेत आपल्याला, वेगवेगळे नाही करायचे. ते अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहे. फाईन पावडर नाही करायची आपल्याला कुठल्याच ड्रायफ्रूट्सची. तीळ आणि खोबरे हे आपण बारीक करून घेऊयात अशा प्रकारे. मी खोबरं अर्धच बारीक करून घेतलेलं आहे, अर्धा ठेवलेला आहे. आता अंजीर चिरून बारीक करायचे आहेत, अख्खे बारीक होत नाहीत. मी चिरून मग बारीक केलेले आहेत. आता खजूर बारीक करून घेऊयात. अशा प्रकारे खजूर आपली बारीक झालेली आहे. तर हे सर्व साहित्य एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. अशा प्रकारे हळीवही आपल्याला भाजलेले बारीक करायचे आहेत. मी व्हिडिओ यामध्ये दाखवायला विसरलेले आहे, पण हळीव आपण बारीक करायची अर्धी आणि अर्धी अख्खी घालायची आहे. ही हळीव आहे बारीक केलेली. खजूर आणि अर्ध खोबरं बारीक करायचं आणि अर्ध तसंच टाकायचं, त्याने लाडू छान होतात आणि खोबरंही छान लागतं अख्खं म्हणून. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य बारीक केलेलं आहे. हळीव अर्धे बारीक करायचे आणि अर्धे अख्खे ठेवायचे आणि खोबरंही अर्धं बारीक करायचं आणि अर्धा अख्खा ठेवायचा. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये वेलची टाकायला मी विसरले. आता वेलची टाकून घेऊ आणि परत एकदा मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे मिक्स करून घेऊन अशा प्रकारे लाडू वळायचे आहेत आपल्याला. या प्रमाणात आपण साहित्य घेतलं तर छान असे लाडू वळले जातात. तुमचं जर साहित्य थोडंसं वरती खालती झालं तर यामध्ये तुम्ही वितळून तूपही टाकू शकता किंवा गूळ मिक्स करून ते परत एकदा मिक्सरला फिरवून मग लाडू त्याचे बांधू शकता. असेही छान होतात. याच्यामध्ये मी खारीक ॲड केलेली नाही आहे सुकलेली, तर ती खारीक तुम्ही बारीक करून याच्यामध्ये ॲड करून मग लाडू तुम्ही बांधू शकता. याच्यामध्ये खजूर घातल्यानंतर ना खारीक घालण्याची काहीच आवश्यकता नसते. अशा प्रकारे आपले सर्व लाडू बनवून तयार झाले आहेत.
तर या थंडीमध्ये आपण नक्की ट्राय करा शक्तिवर्धक, आरोग्यदायी, पौष्टिक असे डिंकाचे लाडू. आणि आवडले असल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद.